नमस्कार, मुंबई तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा आणि आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी. आजचा विषय आपण घेतलेला आहे की उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीने 2019 मध्ये स्पष्ट बहुमत हे युतीला मिळाल्यानंतर मुख्यमंत्री पदासाठी एक दबाव टाकायला सुरुवात केलेली होती किंवा त्यांचं असं म्हणणं होतं की निवडणुकांपूर्वी जे वचन मला देण्यात आलेलं होतं त्याची पूर्तता करण्याची वेळ आलेली आहे. काहीसं असंच पण वेगळ्या पद्धतीने आता eknath shinde यांच्याकडनं सुद्धा मुख्यमंत्री पदासाठी दबाव टाकायला सुरुवात झालेली आहे का, यावर चर्चा करत आहोत आणि याच्यासाठी ते कुठला फॉर्म्युला समोर ठेवत आहेत. 2019ला उद्धव ठाकरेंचं वेगळं कारण होतं. त्यांचं असं म्हणणं होतं की मातोश्रीवर बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीमध्ये, ज्या खोली आम्हाला मंदिरासमान पवित्र आहे, तिथे अमित शहाने आम्हाला हे वचन दिलेलं होतं की सर्व पदांचं समसमान वाटप केलं जाईल, ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री पद सुद्धा येतं. यावेळेला एकनाथ शिंदेकडनं असं कुठल्या वचनाचा जरी उल्लेख केला गेला नसला तरी यावेळेला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं, खास करून त्यांच्या खासदारांकडनं आणि इतर नेत्यांकडनं सुद्धा आता अशी मागणी जोर धरते की बिहार पॅटर्न याच्यासारखाच महाराष्ट्रामध्ये सुद्धा राबवण्यात यायला हवा. काय आहे हा बिहार पॅटर्न? तर बेसिकली मुख्यमंत्री पदासाठी आमदारांचंच संख्याबळ जास्त असायला हवं असा कुठलाही निकष न ठेवणं, जरी आमदारांची संख्या कमी असली तरी सुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद देणं. 2020 मध्ये सुद्धा ज्यावेळेला बिहार विधानसभांच्या निवडणुका झालेल्या होत्या त्याच्यानंतर भाजपची संख्याबळ ही जास्त होतं, जास्त त्यांचे आमदार निवडून आलेले होते. नितीश कुमार यांच्या जेडीयूचे आमदार हे कमी होते, पण तरी सुद्धा भाजपने मुख्यमंत्रीपद जे आहे ते नितीश कुमार यांच्याकडे ठेवायला सहमती दर्शवलेली होती आणि ते मुख्यमंत्री पुढे झालेले सुद्धा होते. तर याही वेळेला अशाच पद्धतीने जसं भाजपने मुख्यमंत्री पदाची माळ ही नितीश कुमार यांच्या गळ्यात घातलेली आहे, त्याच पद्धतीने इथे सुद्धा आता eknath shinde यांच्याकडेच हे मुख्यमंत्रीपद येईल असा विश्वास आम्हाला वाटतो, असं शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे शिवसेनेच्याच ज्या प्रवक्त्या आहेत शीतल म्हात्रे त्यांच्याकडनं सुद्धा असं म्हणण्यात येत आहे की मराठा समाजाकडनं अशी मागणी करण्यात येते की eknath shinde यांनीच मुख्यमंत्री व्हावं, कारण मराठा आरक्षणाचा प्रश्न हा eknath shinde सोडवू शकतात असा त्यांच्यामध्ये विश्वास आहे, असा दावा सुद्धा शीतल म्हात्रे यांच्याकडनं करण्यात येतोय. आणि म्हणून मराठा समाजाकडनं ही मागणी होते की महाराष्ट्राचं प्रमुख पद हे एका मराठा नेत्याकडे जावं. त्यामुळे एकीकडनं संख्याबळाचा सुद्धा म्हणजे आधार घ्यायला नको, तुम्ही नितीश कुमारांना जसं मुख्यमंत्री केलं तसंच आमच्याकडे सुद्धा शिंदेंना मुख्यमंत्री करा. तर दुसरीकडे एक कास्ट फॅक्टर सुद्धा समोर आणला जातोय आणि त्या दृष्टीने सुद्धा शिंदेंना मुख्यमंत्रीपद हे मिळावं अशी मागणी ही शिंदेच्या शिवसेनेकडनं केली जाते. ही काही तोंड देखली उदाहरणं आम्ही तुमच्यासमोर ठेवत आहोत, पण इतर सुद्धा नेते असतील, संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील, अशा अनेक शिवसेनेच्या नेत्यांकडनं वारंवार ही मागणी होते की eknath shinde यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद देण्यात यावं. पण अशा पद्धतीने बिहार पॅटर्न जो आहे तो महाराष्ट्रात खरोखर लागू केला जाऊ शकतो का? महाराष्ट्र आणि इथे बिहार यांच्यामधला हा नेमका फरक काय आहे मुख्यमंत्री पदासंदर्भातला, तो सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्या संदर्भातलीच एक आणखीन अपडेट द्यायची झाली तर devendra fadnavis हे सुद्धा आता दिल्लीला रवाना झालेले आहेत. एक खासगी कार्यक्रम आहे, पण त्याच सोबत मुख्यमंत्री पदासंदर्भातल्या सुद्धा काही बैठका या आज रात्री अमित शहा यांच्यासोबत सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नेमका कोण होणार याचा फैसला होणार आहे. पण दोन्ही बाजूने रस्सीखेच ही अजूनही सुरू आहे आणि म्हणूनच या संदर्भातली आपण ही चर्चा करत आहोत. याबद्दलचे तुमचे काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. पोल सुद्धा आम्ही टाकलेला आहे की तुम्हाला काय वाटतं, कोण होऊ शकतं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, devendra fadnavis, eknath shinde की तिसराच कोणी येऊ शकतो? तुमची मतं पोलद्वारे सुद्धा तुम्ही व्यक्त करू शकता. हाच प्रश्न घेऊन मी साहिल सरांकडे जाते की साहिल सर, बिहार पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये भाजप राबवू शकते का?
सगळ्यात महत्त्वाचं असं आहे अनुजा की बिहारबद्दल काही गोष्टी आपल्याला लोकांना सांगितल्या पाहिजेत, कारण की त्याची मागणी आलेली आहे, नरेश म्हस्केंनी मागितली त्या पद्धतीने त्याचा तू उल्लेख केलास मगाशी. बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी आणि जनता दल युनायटेड हे 1998 पासून अलायन्समध्ये आहेत. थोडंसं त्याच्या आधीपासूनच, त्यावेळेस समता पार्टी होती आणि नंतर जनता दलाचे फ्रॅक्शन एकत्र येऊन जनता दल युनायटेड त्यांनी त्याच्यामध्ये बनवलेलं होतं. तर ह्या दोन्ही पक्ष एकत्र आहेत, 98 पासून एकत्र आहेत. त्यांना सत्ता मिळाली 2005 मध्ये. 2005 मध्ये ज्यावेळेस जनता दल युनायटेड आणि यांना सत्ता मिळाली त्यावेळच्या निवडणुकीमध्ये जनता दल युनायटेड जो नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली पक्ष लढत होता त्यांना भारतीय जनता पार्टीपेक्षा एक्झॅक्टली डबल जागा मिळालेल्या होत्या. सो बिहारच्या राजकारणामध्ये जनता दल युनायटेड हा मोठा भाऊ आहे ही गोष्ट स्पष्ट त्याच्यामध्ये होती. 2010 मध्ये मी एवढाच करता इतिहास सांगतोय की म्हणजे बोर करायला सांगत नाहीये, एवढाच करता इतिहास सांगतोय की लोकांना ही गोष्ट कळली पाहिजे म्हणून. 2010 मध्ये जेव्हा पुन्हा निवडणुका झाल्या तेव्हा पुन्हा एकदा जनता दल युनायटेडला भारतीय जनता पार्टीपेक्षा जास्त जागा त्यांनी जिंकल्या आणि त्याच्यानुसार नितीश कुमार पुन्हा एकदा तिकडे मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर त्यांनी फारकत घेतली भाजपपासून आणि ते राष्ट्रीय जनता दलाबरोबर गेले 2013 का 14ला. 2020 मध्ये त्यावेळी 2015ला ज्यावेळेस निवडणुका झाल्या बिहार विधानसभेच्या त्यावेळेस जनता दल युनायटेड आणि राष्ट्रीय जनता दल यांनी एकत्रितपणे निवडणुका लढवल्या आणि त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला आणि RJD JDU गठबंधन त्यावेळेस सत्तेमध्ये आलं. बिहार पॅटर्नचा जो उल्लेख केला जातोय तो पॅटर्न सुरू होतो 2020 पासून, कारण 2020 मध्ये ज्यावेळेस बिहारमध्ये निवडणुका झाल्या त्यावेळेस मात्र हे चित्र बदललं. याचं कारण असं आहे की त्यावेळेस नितीश कुमार हे पुन्हा एकदा यांच्याबरोबर आलेले होते, आपल्या भाजपबरोबर स्विच झालेले होते आणि त्यावेळेस भाजपने प्री पोल प्रॉमिस त्यांना केलेलं होतं की उद्या सत्ता आली तर तुम्हालाच आम्ही मुख्यमंत्री करू म्हणून, आणि त्या पद्धतीचा डायरेक्ट स्टेटमेंट त्यांनी केलेलं होतं. कारण बिहारची परिस्थिती अशी होती की भारतीय जनता पार्टीने एकट्याने निवडणुका लढवल्या, त्यांच्या विरुद्ध RJD JDU एकत्र होते आणि त्या निवडणुका 2014च्या नरेंद्र मोदींच्या निवडणुकीच्या म्हणजे त्या काय जे काही आपण म्हणतो लाट वगैरे होती त्याच्या लगेच काही महिन्यामध्ये ह्या निवडणुका झालेल्या होत्या, वर्षभरामध्ये या निवडणुका झालेल्या होत्या, तरी सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळवता आलं नाही आणि जनता दल युनायटेड RJD यांना मोठ्या प्रमाणात बहुमत मिळालं होतं. त्यामुळे नितीश कुमार यांचं एक स्पेसिफिक महत्व तिकडे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि 2020 मध्ये प्रीपोल प्रॉमिस होता. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की भारतीय जनता पार्टीला जनता दल युनायटेडपेक्षा जास्त जागा तर आल्या, पण तरी सुद्धा बहुमतापासून ते मोठ्या प्रमाणात दूर होते तिकडे. त्यामुळे जर त्याही वेळेस, आणि नितीश कुमार यांची प्रसिद्धी आहे त्या पद्धतीची की ते इकडून तिकडे तिकडून इकडे हे अनेक वेळा गेलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ना आरजेडी अछूत आहे ना त्यांच्यासाठी भारतीय जनता पार्टी अछूत आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा नितीश कुमार इकडून तिकडे गेले तर प्रॉब्लेम होऊ शकतो, ही गोष्ट माहिती असल्यामुळे. नंबर 3 सगळ्यात महत्वाचा मुद्दा की वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये जरी त्यांचं मताधिक्य कमी झालं असेल, त्यांच्या सीट्स कमी झाल्या असतील, तरी विविध निवडणुकांमध्ये नितीश कुमार यांनी हे सिद्ध केलेलं आहे की त्यांच्याबरोबर असलेला जो अतिपिछडा वर्ग आहे किंवा ओबीसी मधला एक वर्ग, कुर्मी कोयरी हे सगळा जो वर्ग आहे तो त्यांच्याबरोबर एक गठ्ठा आहे. आणि भारतीय जनता पार्टी बरोबर असलेला भूमिहार आणि इतर समाज प्लस जनता दल युनायटेड बरोबर असलेला समाज, या दोघांची मतांची हे वेगळी आहे, म्हणजे काय वोट बँक एका पद्धतीने वेगळी आहे. ती अमालगम किंवा एकत्र तेव्हाच होते ज्यावेळेस बीजेपी आणि ते एकत्र येतात. तेच जर जेडीयू आणि आरजेडी एकत्र आले तर त्या पद्धतीने ते एकत्र जाऊ शकतात. म्हणून बिहार पॅटर्न हा कम्प्लिटली वेगळा आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. फक्त एका गोष्टीसाठी म्हणून त्याच्यावरती चर्चा आता होतीये ती एवढ्याच करता, कारण तिकडे नितीश कुमारना कमी सीट्स असून सुद्धा त्यांना मुख्यमंत्री बनवलं होतं. ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये नाही. म्हणून जर तू बघितलं असेल तर शीतल म्हात्रे यांनी अचानक त्याच्यामध्ये मराठा समाज ही गोष्ट आणलेली त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. सो शिंदेचं पिच आता मराठा समाजाचा मंत्री मुख्यमंत्री झाला पाहिजे अशा पद्धतीचं पिच हे आपल्याला एकनाथ शिंदेकडनं करताना बघायला मिळत आहे. मराठा फेस प्रोजेक्ट केलेला असताना आता तुम्ही जर मराठा फेस बदलणार असाल तर हे कसं चालेल, कारण ऑब्व्हियस चॉईस भारतीय जनता पार्टीमधनं devendra fadnavis पुढे येत आहेत. अशा पद्धतीचं पिचिंग हे आता आपल्याला एकनाथ शिंदेच्या बाजूने बघायला मिळत आहे. अनुषा,
पण तरी सुद्धा मग बिहार आणि महाराष्ट्र याच्यातला फरक नेमका काय असू शकतो? म्हणजे दोन्ही बाजूने विचार करायचा झाला तर की शिंदेच्या शिवसेनेकडनं बिहार पॅटर्नच का पुढे केला जातोय आणि दुसरीकडनं भाजपकडनं सुद्धा का हे कठीण आहे? कारण रावसाहेब दानवे यांनी सुद्धा खरं तर म्हटलेलं आहे की महाराष्ट्र बिहारची निवडणूक ही पूर्णपणे वेगळी आहे, तर का तो बिहार पॅटर्न महाराष्ट्रात राबवला जाऊ शकत नाही?
बरोबर.
त्या महाराष्ट्र आणि बिहार पॅटर्नमध्ये हा काय फरक असू शकतो?
एक तर नंबरचा फरक आहे सगळ्यात महत्वाचा. पहिला फरक नंबरचा आहे की बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी ही पूर्ण बहुमताच्या नंबरपासून खूप दूर आहे. वेरॅज महाराष्ट्रामध्ये 137 आमदार, म्हणजे आता प्रवीण दरेकर त्या माझ्या शोवरती सांगत होते की 137 आमदार आमच्या बरोबर आहेत, 144चं बहुमत आहे, म्हणजे त्यांना फक्त 8 आमदारांची कमी आहे, बरोबर, 8 आमदार फक्त त्यांना हवेत. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जर आम्ही मुख्यमंत्रीपद घेणार नसू तर कसं चालेल हे त्यांनी, आणि काय बलिदान करण्याचा ठेका काय आम्हीच घेतला असं पण प्रवीण दरेकर त्याच्यामध्ये म्हणाले होते. पण बेसिकली मुद्दा असा आहे की तो सगळ्यात मोठा फरक तो एकतर ह्याचा येतो आपल्या नंबर्सचा येतो. दुसरा महत्वाचा फरक येतो हा प्री पोल प्रॉमिसचा येतो, की जे बंद दरवाजा आड पण नाही तर ओपनली पब्लिक स्टेटमेंटमध्ये अमित शाह यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की आम्ही नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवत आहोत आणि आमचं सरकार आलं तर आमचा फेस मुख्यमंत्री पदाचा हा नितीश कुमार हेच असणार. किंबहुना त्याच बोलीवरती नितीश कुमार स्विच झाले भारतीय जनता पार्टीच्याकडे. हे अदरवाईज नितीश कुमार कधीही तिकडे गेले नसते, कारण त्यांच्याकडे बिहारमधली परिस्थिती एवढी पेक्युलिअर वेगळी परिस्थिती आहे की नितीश कुमार कुठेही गेले तरी त्यांची वोट बँक त्यांच्या बरोबर जाते. आणि तो अँगल असा आहे की जर ते आरजेडी बरोबर गेले तरी त्यांचे लोक त्यांना मतदान करतात, तेच ते भारतीय जनता पार्टी बरोबर गेले तरी त्यांचे लोक त्यांना मतदान करतात. ही वस्तुस्थिती भारतीय जनता पार्टीला माहिती आहे. त्यामुळे नितीश कुमार जोपर्यंत अजूनही खाली जात नाहीत किंवा जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा नंबर 100चा आकडा क्रॉस करत नाहीत तोपर्यंत तरी भारतीय जनता पार्टी निवडणुकीच्या पूर्वी ओपनली हे बोलत राहील की नितीश कुमार हेच मुख्यमंत्री किंवा जनता दल युनायटेडचाच माणूस मुख्यमंत्री, किंवा जर उद्या चिराग पासवान यांना मतं मिळायला लागली तर चिराग पासवान हेच मुख्यमंत्री, हे तोपर्यंत ते बोलत राहतील. ज्या क्षणी भारतीय जनता पार्टीला लक्षात येईल की there is a possibility की आपण 100चा आकडा पार करू शकतो, जो भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत बिहारमध्ये कधीही पार केलेला नाहीये, अशा परिस्थितीमध्ये म्हणजे त्यांचा बेस्ट ऑफ the number हा 91 आलेला आहे, तोही 2010 मध्ये ज्यावेळेस प्रचंड बहुमत जेडीयू बीजेपी अलायन्सला मिळालं होतं, म्हणजे अगदी महाराष्ट्रासारखी परिस्थिती होती तिकडे सुद्धा. तर त्याच्यामुळे ज्यावेळेस त्यांना अशी परिस्थिती निर्माण होईल की आम्ही 100चा आकडा पार करू शकतो त्यावेळेस ते बोलतील. महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे. महाराष्ट्रामध्ये एकतर एकनाथ शिंदेची स्पेसिफिक वोट बँक नाहीये, म्हणजे की जी eknath shinde कुठेही गेले तरी त्यांच्या बरोबर जाईल. त्यामुळे मी असं नाही म्हणत की त्यांची मतं कमी होतील किंवा काय, कारण आता निवडणूक त्या पद्धतीने आपण बघितलेली नाहीये. पण ज्या पद्धतीने नितीश कुमार यांनी त्यांची वोट बँक ही प्रूव्ह केली आहे निवडणूक टू निवडणूक, वेगवेगळ्या पक्षांबरोबर निवडणूक लढवून सुद्धा, वेगळ्या अलायन्समध्ये जाऊन निवडणूक लढवून सुद्धा, त्या पद्धतीने अजून त्यांना प्रूव्ह करायची आहे. त्याच्यामुळे तो एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा राहतो. आणि अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा हा राहतो की बिहारमध्ये कोणी तिसरा माणूस नाहीये, महाराष्ट्रामध्ये तिसरा माणूस आहे की ज्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे ती सेफ्टी नेट म्हणतो ना आपण की हा नाही तर तो, भारतीय जनता पार्टीचं डबल डेटिंग चालू आहे एका पद्धतीने की हा ऑप्शन नसेल तर माझ्याकडे अजित पवार ऑप्शन आहेतच. आणि एनसीपीने आज क्लिअरली भूमिका घेतली आहे की ज्यांच्या सीट जास्त त्यांचा मुख्यमंत्री व्हावा. शेवटी एक लाईन ते जोडतातच की शेवटी महायुतीचे नेते ठरवतील आणि दिल्लीत ठरवलं जाईल वगैरे वगैरे. पण हा पण मुद्दा त्याच्यामध्ये आपल्याला प्रकर्षाने जाणवतोय आणि त्या पद्धतीने ते सतत त्याबद्दल बोलतायत, ही गोष्ट आपण बघितली पाहिजे. सो या दृष्टीने जर आपण बघितलं ना अनुजा, तर आपल्याला लक्षात येतं की कशा पद्धतीने बिहार आणि महाराष्ट्र या दोन गोष्टी वेगवेगळ्या आपल्याला बघायला मिळतात. इव्हन इन बिहार जर भारतीय जनता पार्टी गेल्या निवडणुकीमध्ये, म्हणजे ठीक आहे त्यावेळेस त्यांनी प्री पोल प्रॉमिस केलं होतं, 74च्या ऐवजी 100 क्रॉस केलं असताना भाजपने, तर कदाचित त्यांनी पुन्हा एकदा ती गोष्ट स्विच केली असती. कारण शेवटी कसं असतं ना की जेव्हा तुम्ही एका पर्टिक्युलर नंबरपर्यंत पोहोचता आणि त्यावेळेस तुमच्या कार्यकर्त्यांना, कॅडरला ही गोष्ट लक्षात यायला लागते की आता काही पेक्युलर परिस्थिती नाही. इंटरेस्टिंग गोष्ट, मी तुला एक गोष्ट सांगतो की आत्ताच म्हणजे प्रवीण दरेकर त्यांचं स्टेटमेंट होतं की 2022 मध्ये आम्हाला सरकार बदलायचं होतं तेव्हा आम्ही केलं नाही एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री. तर ही एक नवीनच लाईन कुठेतरी त्यांच्याकडनं चालवली जाते, हे मात्र आपण नक्कीच बघू शकतो अनुषा.
त्याच्यानंतर काही प्रेक्षकांनी